शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दहावी बारावी विद्यार्थी गुणगौरव सोहळा पार पडला. दहावी बारावीच्या मुला मुलींच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे बोर्ड परीक्षेचा रिझल्ट आणि हे लक्षात घेऊन त्यांना मिळालेल्या गुणांचा सत्कार यावेळी करण्यात आला. पुढील वाटचालीसाठी मुलांना शुभेच्छा देऊन त्याचा गुणगौरव करणे हे सामाजिक जबाबदारीचं काम आज शिवसेना उबाठा गट बदलापूर पूर्व अध्यक्ष किशोर पाटील यांनी केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील, ठाणे जिल्हा अध्यक्ष अल्पेश भोईर व इतर महाविकास आघाडीचे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना आपले मत व्यक्त करत दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अ, नुकतंच आपण पाहिलं तर दहावीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी जे आहे ते उंच भरारी घेतलेली आहे. असाच एक बदलापूरचा भूमिपुत्र आपल्यासोबत आहे, जो बदलापूर शहरात नाही, ठाणे जिल्ह्यात नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात दुसरा आलाय. आपल्यासोबत सार्थक असणारे, खरं तर नावाप्रमाणे त्यांनी सार्थक अशी कामगिरी केली. सार्थक, खरं तर खूप खूप श- अभिनंदन तुझं. अ, जेव्हा तुला पहिल्यांदा माहिती पडलं की तू महाराष्ट्रात सेकंड आलाय, काय प्रतिक्रिया होती पहिली?
आनंद झालेला आणि अ, सगळ्यांचंच म्हणजे आई बाबांचं, क्लासचं, शाळेचं आणि शहराचं सगळ्यांचंच नाव अ, म्हणजे नाव काढलं, त्यामुळे असं खूपच अभिमान वाटला.
ऍक्सेप्ट केलं होतं तू की महाराष्ट्रात सेकंड येशील?
असं वाटलं तर नव्हतं, पण नंतर मग जसं कळलं मला, क्लासमधून पण सांगितलं ते- तेव्हा मग एकदम शॉक झालेला मी पहिले.
नक्कीच. अ, अभ्यास करायचा सक्सेस मंत्र काय होता? कारण अनेक विद्यार्थी म्हणतात की इतके इतके तासच केले पाहिजे अभ्यास. तू किती नेमका तास अभ्यास करायचा?
माझं असं काही फिक्स नव्हतं किती तास करायचा वगैरे असं, पण जो काही करायचा तो नीट मन लावून करायचा आणि जे शिक्षक वगैरे सांगतात ते फॉलो करायचं, तेवढंच बास होतं.
आणि मॉम डॅडला जेव्हा समजलं की आपला मुलगा महाराष्ट्रात सेकंड येतो, पहिली प्रतिक्रिया त्यांची काय होती? चेहऱ्यावरती आनंदाचे अश्रू देखील असतील आणि स्माइल देखील असेल. काय ओव्हरऑल प्रतिक्रिया होती?
तेच, आई तर आनंदाचे अश्रू तर होतच येतच होते म्हणजे त्याच्यावर आणि सगळेच खुश होते एकदम.
अ, तरुणांना काय सांगशील? अनेक तरुण असे आहेत जे अपेक्षित निकाल न मिळण्यामुळे अ, खच्चीकरण होतं त्यांचं मनाचं, त्यांना काय सांगशील?
अं, खरं तर म्हणजे दहावीच्या ह्याच्यावरून काही एवढं काही मोठा फरक नाही पडत दहावीच्या मार्कांचा. अजून भरपूर काही आहे पुढे, भरपूर एंट्रन्स एक्झाम असतात, अजून काय काय असतं, बारावीची परीक्षा असते, ते मार्क्स जास्ती अजून मॅटर करतात. त्यामुळे अजून म्हणजे नंतर अजून चांगलं ट्राय करू शकतो आपण अजून.
नक्कीच. तुला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा ठळक वार्तासाठी. एकंदरीतच पाहिलं तर बदलापूरमध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना अतिशय अपेक्षेप्रमाणे जास्त मार्क पडले आणि बदलापूरकरांसाठी अतिशय अभिमानाची बाब ठरण्यात येते.
गुणगौरव सोहळा बदलापूर शहराकरता मर्यादित असला तरी बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांची आज संख्या आणि ते उत्साह बघून मलाही खूप आनंद झालेला आहे. आज दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा आम्ही इथे जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवला आहे आणि त्यांना करिअर मार्गदर्शन देखील इथे ठेवलं होतं, ते सुद्धा आता सुरू आहे. आणि विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतर काय करावं, पुढे कसे ऍडमिशन घ्यावे यासाठी देखील आम्ही एक सेंटर उघडलेलं आहे. त्यांना त्या त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हेल्प करणार आहोत आणि विद्यार्थ्यांना यापुढे जाऊन करिअरमध्ये काय करता येईल यासाठी सावंत सरांनी आता अतिशय मोलाचं आणि चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी यापुढे जाऊन चांगले गुण मिळवावेत आणि शिक्षणात करिअर करावं, बदलापूरचं नाव मोठं करावं, बदलापूर घडवावा आणि ते स्वतःही घडावेत यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न. विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली साडेतीनशे पर्यंत, आता देखील काही हॉलमध्ये आता चालू मध्ये सुद्धा नोंदणी सुरू होती, ती सुद्धा साठ सत्तर मुलं आलेली आहेत, म्हणजे चारशेच्या वरच गेलेली आहेत.
सगळं सर्वप्रथम जे दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांचं खूप सारं अभिनंदन.
उपतालुका प्रमुख कैलास मस्के यांनी व्यासपीठावर यायचं, तसंच
आज त्यांनी इतकासा अभ्यास करून ते उत्तीर्ण झाले म्हणून हा कार्यक्रम आम्हाला आज घेता येतोय, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन.
गोराणे सर, प्रोफेसर गोराणे हे देखील, राजेश गोराणे हे देखील व्यासपीठावर होते.
या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सन्मान किशोरजी पाटील यांनी या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांचे सुद्धा आभार याच्यासाठी. आणि मला इथे आलेल्या विद्यार्थ्यांना किंवा इथे नसलेल्या विद्यार्थ्यांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे किंवा त्यांना एक मेसेज पोहोचवायचा आहे की तुमच्या आयुष्यात, शैक्षणिक आयुष्यात ज्या येणाऱ्या अडचणी असतील, ते ऍडमिशन्स असतील तुमची किंवा तुम्हाला जे शालेय जीवनात जे सुद्धा काय प्रॉब्लेम येतील, छोटे असोत मोठे असोत, जे आमच्याकडे आमच्या परीने आम्ही सोडवू शकतो तर ते आम्ही नक्की सोडवू.
मी किशोर पाटील आपले शहर प्रमुख विनंती करतो की आता तुम्हाला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले महेश सावंत साहेब यांचा त्यांनी सत्कार करावा. धन्यवाद महेश सावंत साहेब, खूप आभार तुमचे.
मुंबई विद्यापीठाच्या असू देत किंवा अगदी शाळांना असू देत किंवा नर्सरीपासूनचे जरी प्रॉब्लेम असतील पालकांना, तर त्या सगळ्यावरती आम्हाला जितकी शक्य असेल तितकी मदत करण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही अवेलेबल असू.
प्रत्येक वेळेवरती येतात ते.
मी आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक नंबर देऊ इच्छितो. नंबर प्रत्येकाने नोट करा, seven three eight nine one seven eight two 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 हा माझा स्वतःचा नंबर आहे आणि आमचे तालुका प्रमुख युवा सेनेचे कृष्णाजी धुमाळ यांचा नंबर आहे.
सगळ्यांनी प्रचंड टाळ्या वाजवायचे, Mahesh Sawant सरांच्या इथे किशोरजी पाटील आपले शहर प्रमुख स्वागत करत आहे. सत्कार करतायत.
Nine four zero double three four nine zero double.
या दोन्ही नंबरवरती तुम्ही कधीही फोन करून शालेय जीवनात लागणाऱ्या किंवा माध्यमिक, उच्च माध्यमिक, कॉलेजच्या याच्यात कोणत्याही मदतीसाठी आम्हाला कधीही फोन करू शकता. आम्ही twenty four seven Shiv Sena Yuva Sena available असतो. काय?